हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते तुमचं My Life या चॅनलवर. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेतच असणार आणि असायलाच पाहिजे. तर आज मी आलेले आहे पुण्याला. पुण्याला असतात माझी आई आणि भाऊ आणि बहीण पण असते. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये लेकरांना घेऊन मी पुण्याला आलेले आहे आणि खूप दिवसांपासून यायचं होतं मला पुण्याला, पण आज जाऊ उद्या जाऊ म्हणून खूप अर्ध्या सुट्ट्या तर अशाच गेल्या आमच्या. नंतर मग ठरवलं की 8-10 दिवसांसाठी जायचं. तर मी आज सकाळीच आले पुण्याला आणि घरात बसून खूप बोर होत होतं म्हणून लेकरांना घेऊन आम्ही सर्वजण गार्डनमध्ये गेलो होतो, साई गार्डनमध्ये. तर गार्डन तर खूपच छान आहे, पण तिथं साईबाबांचं मंदिर पण आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं. तर गेल्या गेल्या अगोदर सर्वात अगोदर आम्ही साईबाबांचं दर्शन घेतलं मी आणि ताईने, कारण आई आणि भाऊ ते तर सर्वजण अगोदरच आले होते, त्यांचं दर्शन झालं होतं. माझं आणि ताईचं राहिलं होतं, तर आम्ही दोघींनी दर्शन घेतलं साईबाबांचं. आणि सोबत आम्ही डब्बा पण घेऊन आलो होतो जेवायला, कारण आम्हाला बराच वेळ बसायचं होतं गार्डनमध्ये. आम्ही 4 ते 5 तास थांबलो होतो गार्डनमध्ये, तर खूप छान वाटत होतं. आणि नंतर पाऊस पण आला आणि पाऊस आला तरी पण काही वाटलं नाही, कारण मंदिर असल्यामुळे मंदिरात बसता आलं आम्हाला. तर हे पिंपरी चिंचवडमध्ये साई गार्डन आहे आणि आई आणि भाऊ तिथेच राहतात पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला. तर लेकरांच्या सुट्ट्या तसं तर जूनमध्ये चालू होणार आहेत, त्यामुळे मी 8 ते 10 दिवस राहणार आहे इथं. आणि आमचे दर्शन झाले होते आणि दीदीचं पण दर्शन चालू होतं. तर नंतर सगळं झाल्यानंतर आम्ही रील्स पण थोड्याशा शूट केल्या होत्या, फोटो काढले होते. मी, भावाने आणि बहिणीने तिघांनी मिळून आम्ही रील्स फोटोशूट केलं होतं तिथं गार्डनमध्ये. खूप छान वाटत होतं त्यामुळं. आणि पाऊस पण आला नंतर आमचं फोटोशूट आणि रील्स काढणं झाल्यानंतर पाऊस आला, तर थोड्या वेळ आम्ही बसलो मंदिरामध्ये आणि नंतर मग आम्ही जेवण केले. थोडासा पाऊस थांबला की. आणि लेकरांना तर घरीच जाऊ वाटत नव्हतं, कारण त्यांना खेळायला मस्त मज्जा वाटत होते, तर तिथंच बरं वाटत होतं. पण खूप उशीर झाला होता, नंतर 6, 6:30 वाजले होते. तर मग पाऊस थांबूस्तोवर आम्ही बसलो तिथं आणि नंतर मग लगेच घरी निघालो, कारण उशीर होत होता. तर जाते वेळेस लेकरांना खायची होती पाणीपुरी, तर त्यांना पाणीपुरी खाऊ घातली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.